श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 26 सप्टेंबर वार गुरुवार आणि आज आहे Gurupushyamrut योग. तर आज या गुरुपुष्यामृत योगावर गुंजभर का होईना सोनं खरेदीला खूप असे महत्त्व आहे, पण ते सर्वांना शक्य नाही. म्हणूनच त्यापेक्षाही मौल्यवान वस्तू ती आहे. अगदी स्वस्त तुम्ही जी वस्तू आहे ती घरात आणू शकता आणि त्यावर सेवा करू शकता. बघा, पितृपक्षात खरेदी केली जात नाही असंही अनेकांना वाटू शकतं, परंतु जेव्हा असा योग येतो तेव्हा खरेदी केली तर ती अतिशय शुभ मानली जाते. तर ती कुठली वस्तू आहे ती घरी आणायची आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आज Gurupushyamrut योग, तर आज गुरुवार आहे. गुरुवार म्हटलं तर आपले विशेष अशी सेवा असते, आपल्या महाराजांचा दिवस आहे. या दिवशी आपल्याला सेवा करायचीच आहे. त्याचबरोबर Gurupushyamrut योग देखील आहे. तर हा योग गुरु बघा सायंकाळी म्हणजे रात्री 11:30 नंतर हा चालू होणार आहे आणि उद्या म्हणजे शुक्रवारी सकाळी बघा 6:31 हा Gurupushyamrut योग जो आहे तो संपणार आहे. तर प्रत्येकाला या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं शक्य नाही, तर सोनं नाही तर अगदी 5 रुपयाची ही एक वस्तू आवर्जून घरी आणा. असा योग हा अतिशय दुर्मिळ येत असतो. Gurupushyamrut योग रात्री लागणार आहे. तर बघा, एवढ्या रात्री तुम्ही खरेदी करू शकत नाही, तर त्यासाठी अगदी दिवसभरात तुम्ही कधीही एक ही वस्तू जी आहे ती खरेदी करून आणू शकता. तर त्यानंतर दिवे लागणीला ते सेवा देखील करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. घरात सतत जर आर्थिक अडचणी येत असतील, सतत पैशाच्या समस्या असतील, बघा आजारपणात सततचा पैसा खर्च होत असेल, घरात पैसा येतो परंतु तो पैसा टिकून राहत नाही, आलेला पैसा घरात काही ना काही कारणाने तो खर्च होत आहे. बघा, त्यामुळे कर्ज जे आहे तो कर्जबाजारीपणा वाढत आहे. अशा ज्या काही पैशासंबंधित आर्थिक ज्या काही समस्या आहेत ना, अशा सर्वांवर ही अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे ती आवर्जून करायची आहे. तर त्यासाठी बाजारातून सर्वात पहिली बघा वस्तू जी आहे ती म्हणजे कवडी.
ती कवडी तुम्ही खरेदी करून आणायची आहे. 5 रुपयाची ही कवडी आहे. बघा, तुम्ही एक कवडी खरेदी आणू शकता, 5 आणू शकता, 7, 2, तुम्हाला जेवढ्या शक्य आहे तेवढी तुम्हाला या कवड्या खरेदी करून आणायच्या आहे. पांढऱ्या रंगाच्या या कवड्या या लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. तर ह्या कवडी जी आहे ती तुम्ही खरेदी करून आणायची आहे आणि तिची सेवा देखील करायची आहे. समुद्र मंथनातून जेव्हा देवी बाहेर आली होती तेव्हा तिच्यासोबत कवडीही आली, त्यामुळे कवडीला खूप महत्त्व आहे. ते देवीला कवडी ही अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर बघा, दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे हळकुंड. बघा, हळकुंड किंवा हळकुंड म्हणजे काय, तर अख्खी जी हळद असते तिला हळकुंड म्हटलं जातं. ही हळकुंड तुम्ही घरात आणू शकता किंवा अगदी हळदीचं पाकिट जरी 10 रुपयाचं हळदीचं पाकिट तुम्ही खरेदी करून आणू शकता. हळद ही धनाला बलवान करते. आपला गुरुग्रह जो आहे तो याने मजबूत होत असतो. हळदीशी संबंधित ज्या काही बघा तुम्ही कुठलेही उपाय केले तर ते अतिशय प्रभावी ठरत असतात. हळद ही अतिशय गुरुवार म्हटलं तर गुरुवारी बघा आपण दरवाजाला उंबरठ्याला हळदीचं लेपन करत असतो. त्याचबरोबर हळदीच्या पाण्याने सडा देखील टाकत असतो. हळदीचे अनेक उपाय जे आहेत ते आपण करत असतो. हळदीमुळं धन समृद्धी ही वाढत असते, त्यामुळे हळदीला अतिशय महत्त्व आहे. तर आणि त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे चणा डाळ. ही देखील या दिवशी आणणं अतिशय शुभ मानलं जातं. तर या ज्या वस्तू ज्या आहे यातील जे तुम्हाला शक्य आहे ती वस्तू तुम्ही आणू शकता किंवा अगदी सर्व वस्तू आणल्या तरी काहीच हरकत नाही. तर या सर्व वस्तू खरेदी करून आणल्यावर देवीसमोर ठेवून सेवा देखील करायची आहे. तर बघा, सेवा करतोय मग कष्ट करायचे नाही का, मेहनत करायचे नाही का, तर असं अजिबात नाही. कष्ट तर करायचेच आहे, कष्टाला पर्याय नाही, पण त्यासोबत कष्टाशी बरोबर आपल्याला अशा काही सेवा करायच्या आहेत जेणेकरून आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर बघा, काय यासाठी काय करायचं आहे, या वस्तू ज्या आहेत त्या सर्व आपल्याला देवीसमोर ठेवायच्या आहे आणि दिवे लागणीला सेवा देखील करायची आहे. तर सर्वप्रथम देवघरातील देवासमोरचा दिवा जो आहे तो लावून घ्यायचा आहे. हा उपाय आपल्याला दिवे लागणीला करायचा आहे. त्याचबरोबर तुळशीसमोर देखील शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावून घ्यायचा आहे. Gurupushyamrut योग आहे तर यावर हा दिवा आवर्जून लावा. त्यानंतर एक डिश किंवा एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये हळदीने किंवा कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यावर थोड्याशा अक्षता टाकून एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि या दिव्याची देखील पूजा करायची आहे. दिव्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि नंतर दिव्यात एक अखंड वेलची जी आहे ती वेलची देखील टाकायची आहे आणि दिव्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ज्या वस्तू आणलेल्या आहेत त्या देवीसमोर ठेवलेल्या आहेत, त्यांना देखील हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला बघा श्री गणेशाची पूजा करायची आहे. आता तुमच्याकडं श्री गणेशाची मूर्ती असेल नसेल तर अगदी सुपारी घेऊन तिच्यावर अभिषेक करायचा आहे, तिची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर लक्ष्मीची पूजा करायची आहे. लक्ष्मीचा फोटो असेल किंवा तुमच्याकडं मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आहे. हळद कुंकू लावून धूप दीप तुम्ही लावायचा आहे आणि त्यानंतर तिची देखील पूजा करायची आहे. स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि मनोमन हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर एक माळ बघा या मंत्राची जप करायची आहे. तो मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिनी धनधान्य समृद्धी देही देही नमः. हा मंत्र जो आहे तो अतिशय प्रभावी असा मंत्र आहे. हा 108 वेळा मंत्र जप करायचा आहे. बघा तुम्हाला हा मंत्र नाही आला, अगदी तुम्हाला जो कुठला महादेव बघा महालक्ष्मीचा जो कुठला मंत्र येत असेल तर तो तुम्ही 108 वेळा म्हटलं तरी देखील चालणार आहे. आणि या मंत्राचा जप मात्र आवर्जून करायचा आहे. या सेवेमुळे घरात कधीही कसलीच कमतरता भासणार नाही, धनधान्याची कमतरता भासणार नाही. Gurupushyamrut योग जो आहे त्यावर केलेली जी काही सेवा आहे ती कधीच वाया जात नाही, त्याचं फळ जे आहे ते नक्कीच मिळतं. त्यामुळं Gurupushyamrut योग हा अतिशय दुर्मिळ असा योग आणि त्यातल्या त्यात बघा यंदा हा पितृपक्षामध्ये हा योग आलेला आहे, तर तुमचे पितर देखील या सेवेला साक्षीदार असणार आहे. त्यामुळे अधिक तुमच्या फलीस जाणार आहे. जी काही सेवा कराल ती अगदी मनोभावे, श्रद्धेने, विश्वासाने करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.